ही घटना आहे संदीप जाधव, वय 35 व पत्नी वैष्णवी 32 आणि पूजा शिंदे 28 या ब्युटीपार्लरवालीनं जाळंत संदीप कसा फसला या घटनाचा माध्यमातून पाहूया. नागपूरसारख्या मोठ्या शहरातील धावपळीच्या जीवनात माणसांचे नातेसंबंध किती गुंतागुंतीचे असतात हे आपण अनेकदा ऐकतो. बाहेरून पाहता सर्व काही नीटनेटके, व्यवस्थित आणि आनंदी वाटते, पण आतून चाललेला कल्लोळ फक्त त्या व्यक्तीलाच माहिती असतो. अशाच एका विवाहित पुरुषाच्या जीवनात आलेले प्रेम, नंतर तेच प्रेम गळफास ठरणं आणि एका रात्रीत सर्व काही संपून जाण्याची ही थरारक गोष्ट आहे. एका साध्या गृहस्थाचं आयुष्य कसं उद्ध्वस्त झालं हे ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. कारण यात आहे प्रेम, आकर्षण, ब्लॅकमेल, गुन्हा आणि शेवटी न्यायालयात दिले जाणारे धक्कादायक पुरावे. पात्रांची ओळख आणि जीवनातील बदल. संदीपचं साधं आयुष्य. संदीप जाधव, वय 35, नागपूरच्या उपनगरात पत्नी वैष्णवी आणि दोन लहान मुलांसह राहणारा मध्यमवर्गीय माणूस. एका खासगी कंपनीत अकाउंट्स ऑफिसर म्हणून काम करत होता. आयुष्य एकदम व्यवस्थित, पगार वेळेवर, घर भाड्याचं, मुलांच्या शाळा, महिन्याचा खर्च आणि थोडीफार बचत. पत्नी वैष्णवी 32, एक घरात रमणारी स्त्री. सकाळपासून रात्रीपर्यंत घरकाम, मुलांची काळजी, सासू सासरे गावी राहत असले तरी कधी कधी भेट देणारे आणि संदीपची काळजी घेणं एवढंच तिचं बेश होतं. संदीपला पत्नीवर प्रेम होतं, पण तिचा गंभीर स्वभाव, कमी बोलणं आणि कायम घरापुरतं सीमित असलेलं जग त्याला कधी कधी कंटाळवाणं वाटू लागलं होतं. वैष्णवीला मात्र हे जाणवत नव्हतं. तिच्यासाठी पतीचं समाधान महत्त्वाचं होतं. नवं आकर्षण, पूजा शिंदेची एंट्री. संदीपच्या घराजवळच ग्लॅम शाईन ब्युटी पार्लर होतं. ते चालवणारी पूजा शिंदे 28 त्याच्यासारख्या परिसरातली पण पूर्ण वेगळी होती. आधुनिक कपडे, बोलका स्वभाव, आत्मविश्वासाने वावरणारी आणि एकटीच राहत होती. पूजेला 2 वर्षांपूर्वी पतीपासून घटस्फोट मिळाला होता. त्या नात्यात तिला फसवणूक आणि अत्याचार सहन करावे लागले होते. त्यामुळे ती स्वावलंबी बनली होती, पण मनात अजूनही प्रेमाची ओढ होती. संदीप कधी कधी तिच्या पार्लरजवळून जाताना नमस्कार करत असे. सुरुवातीला फक्त ओळखीच्या गप्पा, नंतर थोडं वेळ काढून कॉफीसाठी भेटणं आणि हळूहळू या भेटींचं रूपांतर जवळीकीमध्ये झालं. नातं घट्ट होणं. पूजेला संदीपमध्ये एक सहानुभूती मिळाली होती. विवाहित असूनही त्याच्या प्रेमळ स्वभावामुळे ती त्याच्याकडे आकर्षित झाली. संदीपलाही पूजेचा बिनधास्त स्वभाव आणि तिचं बाह्य आकर्षण मोहक वाटत होतं. काही महिन्यांत त्यांचं नातं इतकं घट्ट झालं की त्यांनी एकमेकांशी शारीरिक जवळीकही साधली. सुरुवातीला हा गुप्त रोमांच संदीपला आनंद देत होता, पण कालांतराने त्याला जाणवलं की तो दोन जगात विभागला जातोय, एक बाजूला कुटुंब आणि मुलं, तर दुसऱ्या बाजूला पूजेचं आकर्षण.
वैष्णवीला संशय येणं. संदीपचं घरी वागणं हळूहळू बदलत गेलं. तो फोनवर जास्त वेळ घालवू लागला, ऑफिसच्या नावाखाली उशिरा घरी येऊ लागला. वैष्णवीला या बदलाची जाणीव झाली. एका रात्री तिनं थेट विचारलं, पेक्षा जास्त वैष्णवी, संदीप, मला सांग, कुणाशी अफेअर आहे का तुझं? तुझ्या डोळ्यात मी बदल पाहते. संदीप, काय बोलतेस वैष्णवी? कामाचं प्रेशर आहे म्हणून कदाचित मी थोडा रागावतो. वैष्णवी, मला खोटं सांगू नकोस. पण ठीक आहे, मला वेळ दे. मी तुझ्यावर विश्वास ठेवते. संदीप शांत राहिला, पण आतून तो हादरला. त्याला जाणवलं की घरातील शांतता हळूहळू संपते. पूर्णविराम. पूजेचं भावनिक गुंतणं. दुसरीकडे पूजा नात्यात जास्तच गुंतत गेली. तिला संदीपचं पूर्ण प्रेम हवं होतं. एके दिवशी तिनं त्याला फोनवरच स्पष्ट सांगितलं, पेक्षा जास्त पूजा, संदीप, मला तुझ्या आयुष्यात माझी जागा हवी आहे. मी कायम अशी प्रेयसी बनून राहू शकत नाही. संदीप, पूजा, तुला माहिती आहे मी विवाहित आहे. मुलं आहेत. मी सगळं सोडून कसं येऊ? पूजा, मग ठरव. एकतर ती नाहीतर मी. उद्यापर्यंत उत्तर दे, नाहीतर मी स्वतः तुझ्या घरी येऊन सगळं सांगते. या अल्टिमेटमनं संदीपच्या पायाखालची जमीन सरकली. पूजेनं दिलेलं अल्टिमेटम संदीपच्या मनावर जणू वीज कोसळल्यासारखं झालं. त्या रात्री त्याने डोळाही मिटला नाही. वैष्णवी झोपल्यावर तो बराच वेळ छताकडे पाहत विचार करत राहिला. पेक्षा जास्त संदीप मनात, मी काय करू? वैष्णवीला सोडणं शक्य नाही. मुलं आहेत. समाजात कसं उभं राहीन? पण पूजेलाही गमावायचं नाही. ती खरंच घरी आली आणि सगळं सांगितलं तर सगळं संपेल. त्याचं मन द्विधा अवस्थेत होतं. एकीकडे कुटुंब, दुसरीकडे पूजेचं प्रेम आणि तिचा राग. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला जाताना संदीपच्या मोबाईलवर पुन्हा पूजेचा कॉल आला. पेक्षा जास्त पूजा, संदीप, अजूनही विचार केला नाहीस? आज संध्याकाळी भेट. अंतिम निर्णय हवाय मला. संदीप, पूजा, मला थोडा वेळ दे. गोष्टी इतक्या सोप्या नाहीत. पूजा, माझ्यासाठी वेळ नाही संदीप. जर तू आज संध्याकाळी माझ्याशी भेटला नाहीस तर मी तुझ्या घरी जाईन. मग जे होईल ते होईल. संदीपचं हृदय जोरात धडधडू लागलं. त्याला आता भेटणं भाग होतं. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर संदीप थेट पूजेच्या पार्लरमध्ये गेला. पार्लरमध्ये त्यावेळी ग्राहक नव्हते. पूजा त्याची वाट बघतच होती. पेक्षा जास्त पूजा, चला आता सांग, निर्णय काय? संदीप, पूजा, तू समजून घे. माझं कुटुंब आहे, मुलं आहेत. मी वैष्णवीला सोडू शकत नाही. पूजा, म्हणजे मी कोण? तुझ्या आयुष्यातली फक्त मजा? संदीप, नाही, असं काही नाही, पण घटस्फोट शक्य नाही. पूजा, ठीक आहे, मग मी आता तुझ्या घरी येते आणि सगळं सांगते. बघू तुझी बायको काय करते ते. पूजेनं मोबाईल उचलला आणि दरवाजाकडे वळली. संदीपच्या डोळ्यांसमोर सगळं आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं. त्या क्षणी संदीपला काही सुचलं नाही. त्याच्या हातात टेबलवर ठेवलेला जड पेपरवेट आला. राग आणि भीतीच्या भरात त्याने मागून जाऊन पूजेच्या डोक्यावर जोरात आपटला. एक क्षणात पूजेचा तोल गेला.
ती जमिनीवर कोसळली. तिच्या कपाळातून रक्त वाहू लागलं. पेक्षा जास्त संदीप थरथरत, पूजा, पूजा, उठ ना, मी असं करायचं नव्हतं. तो तिच्या जवळ बसला, पण पूजेनं काहीच हालचाल केली नाही. तिचं नाक, तोंड सगळं थंड झालं होतं. संदीपला समजलं की ती आता जिवंत नाही. संदीपच्या अंगावर भीतीनं काटा आला. त्याने पार्लरचे दरवाजे लावले. मग पूजेचा मृतदेह ओढत ओढत पार्लरच्या मागच्या स्टोअररूममध्ये नेला. तिथं काही बॉक्स आणि मोठं ट्रंक होतं. त्याने पूजेचा मृतदेह त्या ट्रंकमध्ये ठेवला आणि कुलूप लावलं. पेक्षा जास्त संदीप मनात, कोणी पाहिलं नसेल ना? आता हे सगळं लपवावं लागेल. त्याने पार्लरची साफसफाई केली, जमिनीवरील रक्ताचे डाग पुसले आणि घाईघाईत घराकडे निघाला. घरी आल्यानंतर संदीप पूर्ण थरथरत होता. वैष्णवीने विचारलं, पेक्षा जास्त वैष्णवी, तू ठीक आहेस ना? चेहरा एवढा पांढरा का झालाय? संदीप, हो, थोडं कामाचं प्रेशर आहे. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. प्रत्येक क्षणी पूजेचा चेहरा, तिच्या डोळ्यांतील भीती त्याला दिसत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेच्या मैत्रिणीने तिच्या गायब होण्याची तक्रार पोलिसांकडे केली. पार्लर बंद असल्याचं पाहून पोलिसांना संशय आला. त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं. त्या फुटेजमध्ये संदीप पार्लरमध्ये जाताना आणि काही वेळाने घाईघाईत बाहेर येताना दिसला. त्या दिवशी संध्याकाळी दोन पोलीस अधिकारी संदीपच्या घरी आले. पेक्षा जास्त पोलीस अधिकारी, संदीप जाधव? संदीप, हो. पोलीस अधिकारी, आम्हाला तुमच्याशी पूजा शिंदेच्या बेपत्ता होण्याबाबत काही चौकशी करायची आहे. तुम्ही काल संध्याकाळी तिच्या पार्लरमध्ये गेले होतात, बरोबर? पेक्षा जास्त संदीप, हो, पण फक्त बोलायला गेलो होतो. त्यानंतर मला काही माहिती नाही. पोलीस अधिकारी, तुम्ही आमच्यासोबत चला. पार्लरची तपासणी करायची आहे. पोलिसांनी संदीपला घेऊन पूजेच्या पार्लरमध्ये तपास केला. स्टोअररूममधल्या ट्रंककडे त्यांचं लक्ष गेलं. कुलूप तोडलं आणि आत पाहिलं. सर्वजण क्षणभर थबकले. संदीपच्या अंगावर अक्षरशः काटा आला. पेक्षा जास्त पोलीस अधिकारी, संदीप जाधव, तुम्हाला पूजेच्या खुनाच्या आरोपाखाली अटक करण्यात येते. संदीपला थेट पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पेक्षा जास्त संदीप रडत, मी तिचा जीव घ्यायचा विचार केला नव्हता. ती माझं आयुष्य उद्ध्वस्त करणार होती. घाबरलो होतो. माझी चूक झाली. पण पोलिसांना त्याच्या भावना महत्त्वाच्या नव्हत्या. खून म्हणजे खून. भाग 2चा शेवट. उभं राहिलेलं उद्ध्वस्त आयुष्य. संदीपचं करिअर, प्रतिष्ठा आणि कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं. वैष्णवीला पोलीस स्टेशनला बोलावून चौकशी करण्यात आली. ती हादरली. पेक्षा जास्त वैष्णवी, हे मी कधीच अपेक्षित केलं नव्हतं संदीप. तू असं कसं करू शकतोस? तिनं मुलांना घेऊन माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. संदीप आता जेलच्या गजाआड होता आणि पुढे त्याच्यावर खटला चालणार होता. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.